इंदापूरमधून भीमा नदीत बुडालेली बोट उजनी धरणात आता सापडलेली आहे. पस्तीस फूट खोल पाण्यामध्ये ही बोट सापडलेली आहे. बोटीतील सहा जण दगावल्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येते. आणि अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांच्याकडनं. मंगेश, आपण पाहतो इंदापूरमध्ये बोट बुडाल्याची घटना घडली होती, आता उजनी धरणामध्ये ही बोट सापडलेली आहे. कशा पद्धतीने हे शोधकार्य सुरू आहे?
की जे, अ, भीमा नदी पात्रामध्ये सकाळपासून एन डी आर एफचे जवान हे शोधकार्य अ, करीत असताना अ, काही वेळापूर्वी ते त्यांना प- पस्तीस फूट खोल पाण्यामध्ये बोट सापडलेले आहे. मात्र या- ही बोट सापडल्याने सहा लोक दगावल्याची भीती सध्या व्यक्त केली जात आहे.
नक्कीच एनडीआरएफ कशा पद्धतीनं या दगावलेल्या इतर सहा जणांचा शोध घेत आहे? ही शोध मोहीम नेमकी कशा पद्धतीनं सुरू आहे मंगेश, आपण काही सविस्तर सांगाल?
शोध मोहीम ही अ, रात्री अ, सुरू झाली होती. मात्र र- रात्री उशिरा ही शोध मोहीम अ, थांबवण्यात आली. त्यानंतर अ, सकाळी सात वाजल्यापासून एन डी आर एफ जवान आणि अ, त्यांनी स्थानिक नागरिकांना सोबत घेतले आहे आणि या ठिकाणी युद्ध पातळीवर शोधकार्य सुरू आहे. मात्र अ, उजनी जलाशयाचं अ, भीमा नदी पात्र फार मोठे असल्यामुळे या या ठिकाणी शोधकार्याला बी आज वेळ जात आहे. मात्र त्यातूनही आता ही बोट सापडल्याने अ, राहिलेले मृतदेह देखील लवकरच हाती लागतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.
निश्चित, अगदी धन्यवाद.